छोटस एक त्यांनी त्याचा झाड निर्मिती होतो. हळूहळू त्याचं झाड निर्मिती झालं, ते झाड वाढतं, त्याला हळूहळू कळ्या येतात, म्हणजे फुलं येतात आणि त्या फुलं हळूहळू सुगंध देतात आणि समाधान त्याचं, कारण त्याची संगत करावं अशी इच्छा आणि मनोकामना होता. त्याच्यानंतर हळूहळू त्याचं वयात आलं, त्या झाडाची वय झाली, झाडाचे पाने पिवळे पडतात, झाड झाड झाडाचे पानं पिवळे पडले, झाडाचे देठ पिवळे पडतात, झाड पिवळं पडतो आणि हळूहळू हळूहळू ते झाडाचे पानं सुद्धा वाळून जातात, त्या झाडाला लागलेले फुलं सुद्धा वाळून जातात, कारण त्याने झाड वाळतो. पण त्या झाडाला जे फुल आहे त्या फुलाच्या वरचा जो तोरंब आहे तो वाळून जातो, पण त्या झाडाचा जो फुल आहे त्या फुलामधलं मधातलं बीज कधी वाळ वाळत नाही. तसा मी आहे. अरे जग जरी या ठिकाणी संपलो तरी मी संपणारा नाही म्हणतोय मामा. तो म्हणजे मी ह्या जग कल्याणासाठी निर्मिती झालेला, हा जग कल्याणासाठी हा माझा अवतार आहे म्हणतोय मामा. काय? जग कल्याणासाठी हा माझा अवतार आहे म्हणतोय मामा. सांगतोय बारा कोसावर एक दिवा शिल्लक राहील. किती? बारा कोसावर दिवा एक शिल्लक राहील. पिंडाला शिवायला कावळा सुद्धा शिल्लक राहणार नाही म्हणतो, कावळा सुद्धा शिल्लक राहणार. याचा विचार तुम्ही आम्ही करायचं की आपल्याला कसं वागायचं, कोण्या स्वरूपात वागायचं, कसं राहिलं पाहिजे हे आपण ठरवा म्हणतोय मामा. शिकलेला लोक भाकलेला आहे म्हणतोय मामा. काय सांगतो बघा, शिकलेला लोक भाकलेला आहे, गाढवाला घोडं केलासा, घोड्याला गाढव केलासा. म्हणजे अर्थ कळाला का नाही कळाला? आता हे तुमचा प्रश्न आहे. कारण गाढवाला घोडा आणि घोड्याला गाढव ह्याचा अर्थ म्हणजे नाही, जिथं खरं आहे का नाही, जिथं खरं आहे त्याला आपण खोटं समजतो आणि जो खोटं आहे ना त्याला आपण खरं म्हणतो. त्याच्यामुळं मामा काय सांगतोय, शिकलेला माणूस भकलेला आहे, गाढवाला घोड, घोड्याला गाढव केला असा. जे जे खरं आहे त्याला खोटं मानतोय आपण आणि खोट्याला खरं समजतोय, ध्यानात ठेवा. म्हणून आपली फसुगिरी होते, ध्यानात ठेवलं पाहिजे आपण. तर मामा पुढे जाऊन सांगतो, मामा आपलं कार्य करत असताना मामा आपल्या भक्तांना सांगायचे, अरे बाबा तुम्ही जेवढं नीतिमत्तेनं वागचाल ना, नीतिमत्तेचा खेळ बिघडत चाललेला म्हणतो मामा. नीतिमत्तेचा खेळ बिघडायला लागलेला आता, कारण नीतिमत्तेनं जेवढं तुम्ही वागचाल, मामाची मेंढी, ही जी मेंढी आहे ना आज तुमच्या गावात आली, त्या मेंढीचं महत्व म्हणजे तुम्हाला वाटतं का नुसती मेंढी आहे वाटतं का? ती मेंढी म्हणजे नाही, त्या मेंढीमध्ये जन्माला येण्यासाठी आपल्या मुख्य प्राणाला जमणार, तिथं आपल्या मुख्य प्राणाला जन्माला येता येईल म्हणून जमणार नाही, एक लक्षात ठेवा. कारण त्या मेंढीमध्ये जन्माला येण्यासाठी संत आणि देव स्वतः संत कारण संताशिवाय त्या, त्या मुख्य प्राण्यामध्ये मामाच्या मेंढ्यामध्ये जन्माला येता येणार नाही, कारण त्याला पुण्य पाहिजे, आतोनात पुण्य पाहिजे. आणि पुण्याशिवाय कारण त्याला त्याच्यावर त्याने बाळूमामाची सेवक आणि बाळूमामाचे दास म्हणून त्या ठिकाणी मामाच्या दरबारात जन्माला येण्यासाठी सुद्धा पुण्याई लागती. कारण त्याच्यासाठी मामा एवढं नुसतं सोपा कारभार नाही. कारण मामानं सांगितलेलं आहे, माझ्या दरबारामध्ये यमाची सुद्धा धाडस नाही म्हणतो, यमाची यमाची सुद्धा धाडस नाही म्हणतो, यमाला सुद्धा मला विचारल्याशिवाय माझ्या दरबारात प्रवेश करता येत नाही. तो म्हणजे मी म्हणतोय मामा, यमाला सुद्धा मला विचार लागते, मला विचारल्याशिवाय कुठलं काम करता येत नाही. मामा काय सांगतोय, योग्य असू द्या, महायोगी असू द्या, महासंत असू द्या, योग्य असेल किंवा महा महायोगी असो असू द्या का महासंत असू द्या, त्याला आणणारा जन्माला आणणारा मी आहे आणि जन्मातून उठवणारा मी आहे, माझ्याशिवाय दुसरा कोणी नाही. अरे जन्माला आणायचं, कोणाच्या घरी आणायचं, कुठं आणायचं, कुठं ठेवायचे मी ठरवत असतो. आणि इथून उचललं की त्याला नरकात न्यायचं का हिमालयामध्ये न्यायचंय का स्वर्गात न्यायचंय माझ्या हातात आहे म्हणतोय तो म्हणजे नेहमी बाळूमामाची आज तुम्ही बाळूमामाची पालखी तुमच्या गावात आलं, मामाचा आणि मामाचं नाव तुमच्या गुणगानामध्ये तुमच्या गावात खेड्यामध्ये आलं, पण बाळूमामा आज तुमच्या गावा खेड्यामध्येच आहेत असं समजू नका. महाराष्ट्रामध्येच बाळूमामाचं नाव चिंतन चालू आहे असं समजू नका. आज परदेशामध्ये बाळूमामाच्या मंदिराची स्थापना होती, एक लक्षात ठेवा. बाळूमामाच्या मंदिराची स्थापना रशिया सारख्या ठिकाणावर सुद्धा बाळूमामाच्या मंदिराची स्थापना होत व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण मंदिराची स्थापना झालेली आहे. त्यातल्या त्यात रशिया सारख्या देशामध्ये सुद्धा बाळूमामाचे ग्रंथ विक्रीला जातात. अमेरिकेसारख्या ठिकाणावर बाळूमामाचं साडेतीन महिने बाळू आणि बाळूमामाचं जीवन चरित्र वाचल्या जातो. साडेतीन महिने बाळूमामाचं जीवन चरित्र वाचल्या जातो. सात जिल्ह्या आणि सात देशाचे लोक कोरोनाच्या अगोदर येऊन, कोरोना चालू लागू व्हायच्या अगोदर सात देशाचे लोक बाळूमामाच्या मंदिराला येऊन भेट दिलेले, ते म्हणजे बाळूमामा एक लक्षात ठेवा. आज अनेक त्या ठिकाणी डेन्मार्क सारख्या ठिकाणावर सुद्धा बाळूमामाचे भक्त त्या डेन्मार्क त्या भागातले सात देशाचे लोक बाळूमामाच्या मंदिराला येऊन भेट देतात. म्हणजे विचार करा, बाळूमामाचं नाव आपल्या महाराष्ट्रापुरतं नाही तर जगभरात मामाच्या नावाचा गजर वाढत चाललेला आहे. आणि हळूहळू मामाचा आणि मामानं सांगितलेलं आहे, अरे जग दुनिया एक दिवस मला बघायला येईन म्हणतोय मामा. काय म्हणतोय? जग दुनिया एक दिवस मला बघायला येईन म्हणतोय मामा.
ज्या दिवशी वीस खंड्या मीठ एका जेवणात पडेल त्या दिवशी बाळूमामाची यात्रा आणि जत्रा रंगली म्हणतोय तो म्हणजे मामा. त्या मामाचं कार्य आपण करतो. कोल्हापूरच्या आणि अवतीभोवतीचा एक सद्भक्त आणि आणि अमेरिकेमध्ये, कारण त्या ठिकाणी त्याला जॉब होता आणि त्या कोल्हापूरमधला तो भक्त अमेरिकेमध्ये असल्यामुळे तो बाळूमामाची भक्ती करायचा. मग अमेरिकेतले त्याचे अनेक मित्रमंडळ, कारण ते विचारावे विचारायला सुरुवात केली, बाबा हे काय वाचतोस तू, नेहमी यांची का भक्ती करतोय, हा माणूस आहे, यांची भक्ती का करतोयस. जेव्हा बाळूमामाचं महत्व त्यांना सांगितलं आणि जेव्हा बाळूमामाचा ग्रंथ त्यांना आणि मराठीचा ग्रंथ इंग्लिश मधून निर्मिती करून देऊन, कारण त्या ग्रंथाचं त्यांना स्वतंत्र त्याने सगळा अभ्यास दिला. त्याच्यानंतर खरोखर अमेरिकेमध्ये आजही साडेतीन महिने बाळूमामाच्या आणि मामाच्या ग्रंथाचं जीवन चरित्र कारण पाठांतर आणि वाचन अरे होत असतं. कारण तो म्हणजे मामा, त्या मामाचं कार्य आपण करतो, त्या मामाची संगत आपण करतो, हे आपलं भाग्य समजा की बाळूमामा हा जात पात धर्म हे तुमच्या डोसक्यात घुसतो, फक्त त्या डोसक्यात खेळतो. पण एक ध्यानात ठेवा, जैन असू द्या, मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, पण प्रत्येकाला ज्यावेळेस लग्न कार्य करतात ना, लग्न कार्य, तो मुसलमान जरी असेल तर त्याच्या लग्नामध्ये हळद लावल्याशिवाय लग्न कार्य होत नाही. काय तो मुसलमानाचा जरी असेल तर त्याच्या लग्नामध्ये हळद लावावी लागते. हळद लागलं तर लग्न, नाही तर लग्न नाही. तो मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या किंवा जैन असू द्या, हिंदू तर सोडून द्या, पण हे आपल्याला वितर सांगतो तुम्हाला की हिंदू धर्म असेल किंवा मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, प्रत्येक धर्मामध्ये बिना हळदीचं लग्न होत नाही. मग ह्या हळदीचं महत्व किती असेल? कारण मामा काय सांगतोय, माझा भंडारा इथून तिथून जन्माला आलेला नाही, समुद्र मंथनातून माझा भंडारा जन्माला आला, तो म्हणजे माझा भंडारा म्हणतोय. काय म्हणतोय मामा? माझा भंडारा इथून तिथून जन्माला आला नाही, ज्या समुद्र मंथन झालं त्या समुद्र मंथनातून जन्माला आलेला माझा भंडारा आहे. एखादी माणूस आज जर मरायला लागलो आणि त्याच्या कपाळाला जर भंडारा लावला माझं नाव घेऊन, आणि त्याच्या मुखात जर बाळूमामाचं नाव घेऊन जर भंडारा टाकला, तो सुद्धा चार दिवस जगल्याशिवाय राहत नाही. म्हणतो एवढी ताकद माझ्या भंडाऱ्यात म्हणतोय. माझ्या भंडाऱ्यात एवढी ताकद आहे की जे काम कधीच होत नाही ते काम पूर्ण करण्याची ताकद माझ्या भंडाऱ्यात म्हणतोय. अरे जे माझ्या भंडाऱ्यात एवढी ताकद आहे, जर माझा भंडारा माझं नाव नाव घेऊन जर तो भंडारा ग्रहण केला तर त्याच्या अंगातले किती कसलीही आजार असू द्या, कारण त्या आजारातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही म्हणतोय. एवढी ताकद माझ्या भंडाऱ्यात आहे. अरे माझ्या भंडाऱ्यात एवढी ताकद आहे, माझा भंडारा बघितल्याच्या नंतर भूत पिशा सुद्धा पळतय म्हणतोय, पळतय तो म्हणजे माझा भंडारा म्हणतोय. कारण नुसतं माझा भंडारा नाही म्हणतोय मामा, ह्या जगाच्या मालकाचा भंडारा आहे. आणि माझा भंडारा इथून तिथून जन्माला आला नाही, समुद्र मंथनातून जन्माला आलेला माझा भंडारा आहे म्हणतोय. आणि माझा भंडारा ज्या भूमीवर पडेल, ज्या जागी माझा भंडारा पडेल तिथं सुद्धा खडकाला पाझर फोडण्याची ताकद माझ्या भंडाऱ्यात आहे म्हणतोय. खडकाला सुद्धा पाझर फोडण्याची ताकद माझ्या भंडाऱ्यात आहे म्हणतोय. एवढी ताकद माझ्या भंडाऱ्यात आहे म्हणतोय. सोन्यापेक्षा पिवळा असणारा माझा भंडारा म्हणतो. सोन्यापेक्षा, ज्या सोन्याला आपण मोल देतो ना, सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान आणि सोन्यापेक्षा सुद्धा आणि पिवळा हा माझा भंडारा आहे म्हणतोय. कारण माझा भंडारा हातात घेऊन खोटं नाटं बोलशील तर फुकट मरशील. माझा भंडारा हातात घेऊन खोटं नाटं बोलशील तर फुकट मरशील. माझा भंडारा हातात घेऊन खोटी नाटी शेपट शपथ घेशील तर यमपुरी बघशील म्हणून सांगितलेलं आहे. माझा भंडारा हातात घेऊन चुकीचं काम करशील तर फुकट मरशील म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून त्याच्यासाठी हा बाळूमामाचा भंडारा आपल्या भूमीत पडणं, आपल्या कपाळाला लागणं हे आपलं नशीब समजायचं आणि आपण भाग्यवान समजा. अरे बाबा, तुझ्यावर किती मोठं संकट होते, किती मोठं, आणि तू जर बाळूमामाचा भंडारा तुझ्या कपाळाला असेल, किती मोठं संकट असेल तर संकट सुद्धा तुझ्या पुढे येत नाही. एक लक्षात ठेवा, संकट सुद्धा त्या संकटाची राख रांगोळ होती, एवढी ताकद मामाच्या भंडाऱ्यात आहे. कारण मामाचा भंडारा जर आपण लावला कपाळाला तर शंभर टक्के आपल्यावर येणारी साडेसाती सुद्धा नष्ट होती. साडेसातीची सुद्धा धाडस होत नाही की त्या आणि त्या भक्ताला परशी करण्याचे. म्हणून लोक, हजारो लोक आज बाळूमामाचा भंडारा कपाळाला मनापासून लावतात. म्हणून मामा त्याचं संरक्षण करतो, एक लक्षात ठेवा. कारण मामाचा भंडारा म्हणजे एक संरक्षण कवच आहे, एक लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या गळ्यामध्ये आपण त्वयित बांधतो, मुलगी असू द्या किंवा मुलगा असू द्या किंवा पुरुष असू द्या किंवा महिला असू द्या, आपल्या गळ्यामध्ये जर त्वयित बांधतो ना, भूत पिशाची सुद्धा हिंमत नाही, करणी बाधा सुद्धा आपल्यावर आणि काही करू शकत नाही, एवढं सामर्थ्य मामाच्या दरबारातल्या त्या, कारण त्या त्वयिताचं महत्व एक लक्षात ठेवा. म्हणून हजार.